छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. सर्वजण बदलापूरमध्ये जो चिमुकलीवर बलात्कार झाला, त्यानंतर चाकूरमध्ये एका चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, तसेच काल एक कोल्हापूरमध्ये घटना घडली, त्यानंतर काल हिंजवडीमध्ये पण एक अशीच बलात्काराची घटना घडलेली आहे. या निषेधामध्ये आपण आज इथे आंदोलन करण्यासाठी जमा झालेलो आहोत. आता आपण आता आपण बराच वेळ झाला घोषणा देतोय, आंदोलन करतोय, त्या राज्य सरकारचा निषेध करतोय, गृहमंत्र्याचा निषेध करतोय, परंतु आता आपण जे काही राज्यकर्ते आहेत, जे समाजकंटक म्हणून खुर्चीवर बसून पण ते काम करत आहेत, त्यांना आपण आता सर्वजण मिळून त्यांना जिथं भेटेल तिथं आपण तोंडावर काळा तरी फासूयात, तरी सध्या आपण त्यांना इथं बुटाचा व चपलाचा चांगला असं जोडे मारो आंदोलन करून त्यानंतर जे आपलं हवा छोडो आंदोलन आहे तिथून निघाल्याच्या नंतर ठिकठिकाणी आपलं ठरल्याप्रमाणे त्या ठिकाणी बाहेरचे जे आपले चाकण भागामध्ये कार्यकर्ते उभारलेत, काही हिंजवडीमध्ये आहेत, काही इकडे निगडीला आहेत, सर्व ठिकाणी आपले जे पदाधिकारी आहेत त्यांनी छावा हवा छोडो आंदोलन हे चालू करतील. आपण इथं जोडे मारो असो, धिक्कार असो,
राज्य सरकारचा धिक्कार असो.
राज्य सरकारमध्ये बसून महिलांच्या जाण नसणाऱ्या भित्रा वाघचा, चणेकरबाईचा,
धिक्कार असो,
ज्या चित्रा वाघचा, चित्रा वाघ नसून ती भित्रा वाघ आहे. भित्रा वाघने स्वतःची राजकीय पुढे
आखिल भारतीय छावा संघटनेचा
क्रांती केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटलांचा विद्यार्थी आघाडी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य भैयासाहेब गाडगे पाटलांचा
विजय असो, विजय असो, मनोज अण्णा मोरे पाटलांचा मनोज अण्णा मोरे पाटलांचा
विजय असो, विजय असो. महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र चिंचोळेंचा.